या सवयी तुम्हाला आनंदी जीवन जगण्यापासून रोखतात. आजच्या धावपळीच्या आणि तणावपूर्ण जीवनशैलीत आनंदी जीवन ही एक कल्पना वाटू लागली आहे. काही जण समजतात की पैसा, यश आणि सामाजिक मान मिळालं की आयुष्य आपोआप आनंदी होतं. पण खऱ्या अर्थानं मानसिक आनंद मिळवण्यासाठी आपण जे वागतो, विचार करतो आणि जगतो त्या सवयींचं खूप मोठं महत्त्व आहे. मानसशास्त्रात असे अनेक अभ्यास सांगतात की काही दैनंदिन सवयी आपल्या मानसिक आरोग्याला हानी पोचवतात आणि आपल्याला सतत असमाधानी, बेचैन आणि नकारात्मक बनवतात. या लेखात अशा काही सवयींबद्दल चर्चा करू ज्या तुम्हाला आनंदी जीवन जगण्यापासून रोखत आहेत आणि त्या सुधारण्यासाठी शास्त्रीय उपाययोजना काय असू शकतात. नंबर एक, सतत तुलना करणे, कॉन्स्टंट कंपॅरिझन विथ अदर्स. आपल्या आसपासचे लोक काय करत आहेत, त्यांचं आयुष्य कसं आहे याची आपण नेहमी तुलना करत असतो. हे विशेषतः सोशल मीडियामुळे वाढलेलं आहे. मानसशास्त्रज्ञ फेस्टिंगर यांच्या सोशल कंपॅरिझन थेअरीनुसार माणूस आपली किंमत ठरवण्यासाठी इतरांशी तुलना करतो. परिणाम, आत्ममूल्य कमी वाटतं, सतत असमाधानी वाटतं, इतरांप्रती असूया वाढते, नैराश्याचे प्रमाण वाढू शकते. उपाय, ग्रॅटिट्यूड जर्नलिंग सुरू करा. दिवसातून किमान तीन गोष्टी लिहा ज्या तुमच्याकडे आहेत. सोशल मीडियावर घालवलेला वेळ कमी करा. स्वतःचं पूर्वीचं रूप आणि आत्ताचं रूप याची तुलना करा. नंबर दोन, नकारात्मक विचारपद्धती, negative thinking patterns. Cognitive distortions जसे की ओव्हर जनरलायझेशन, नेहमीच माझं वाईट होतं, कॅटॅस्ट्रोफायझिंग, छोट्या गोष्टींना फार मोठं समजणं, माइंड रीडिंग, इतरांना काय वाटतंय गृहीत धरणं. या सवयी अनावश्यक चिंता वाढवतात. परिणाम, आत्मविश्वास कमी होतो, सतत चिंता आणि नैराश्य जाणवतं, निर्णय घेण्याची क्षमता बिघडते. उपाय, cognitive behavioural therapy C B T तंत्र वापरून विचारांना आव्हान द्या. फॅक्ट वर्सेस थॉट सराव करा, जे वाटतं ते खरं नसतं. ध्यानधारणा आणि श्वासावर लक्ष केंद्रित करा. नंबर तीन, माफ न करणे, होल्डिंग ग्रजेस. दोषारोप, राग आणि सुडाची भावना ही मानसिकदृष्ट्या अत्यंत विषारी सवय आहे. स्टॅनफोर्ड फॉरगिव्हनेस प्रोजेक्टने सांगितलं आहे की माफ करणारे लोक अधिक निरोगी, आनंदी आणि सृजनशील असतात. परिणाम, मानसिक अस्वस्थता टिकून राहते, रक्तदाब आणि हृदयविकाराचा धोका वाढतो, सामाजिक नात्यांमध्ये दुरावा. उपाय, Forgiveness is a gift to yourself हे समजून घ्या. रागाच्या भावना लिहून त्या कागदाला फाडून टाका. सिम्बॉलिक रिलीज टेक्निक, एम्पॅथी वाढवणारे दृष्टिकोन स्वीकारा. समोरची व्यक्ती का वागली असेल याचा विचार करा. नंबर चार, सतत परिपूर्णतेचा ध्यास, परफेक्शनिझम. परिपूर्णता हा एक भ्रम आहे. परिपूर्ण होण्याच्या प्रयत्नात अनेक लोक प्रयत्न न करता हार मानतात. ब्रिनी ब्राऊन यांच्या मते परफेक्शनिझम ही व्हल्नरॅबिलिटी लपवण्याची एक ढाल आहे.
परिणाम: सतत स्वतःशी नाराज, भीतीमुळे सुरुवातच होत नाही. इतरांकडून सतत मान्यता हवी असते. उपाय: Done is better than perfect ही मानसिकता अंगीकारा. अपयशाला शिकण्याची संधी समजा. प्रोग्रेस ओव्हर परफेक्शन हे ध्येय ठेवा. नंबर पाच, स्वतःकडे दुर्लक्ष करणे, निग्लेक्टिंग सेल्फ केअर. शरीर आणि मन यांची नियमित काळजी आवश्यक आहे. अनेक जण काम, जबाबदाऱ्या, इतरांची सेवा करताना स्वतःला विसरून जातात. परिणाम: मानसिक थकवा, चिडचिड, बर्नआउट, अँझायटी वाढते, शारीरिक आजारांची शक्यता. उपाय: दिवसातून पंधरा ते तीस मिनिटं स्वतःसाठी आरक्षित ठेवा. झोप, आहार आणि व्यायाम याचा योग्य ताळमेळ ठेवा. वेळोवेळी नकार देणं शिका. नंबर सहा, निर्णय टाळणे आणि पुढे ढकलणे, प्रोक्रास्टिनेशन. प्रोक्रास्टिनेशन म्हणजे कळत असूनही महत्त्वाची गोष्ट पुढे ढकलणं. हे अल्पकालीन आनंदासाठी दीर्घकालीन नुकसान करतं. मानसशास्त्रीय कारणं: पूर्णता मिळवण्याची भीती, अपयशाची भीती, कमी प्रेरणा. उपाय: पोमोडोरो टेक्निक्स वापरा. पंचवीस मिनिटं लक्ष केंद्रित, पाच मिनिटं विश्रांती. छोट्या टप्प्यांमध्ये काम विभागा. काम पूर्ण केल्यावर स्वतःला बक्षीस द्या. नंबर सात, इतरांवर अवलंबून राहणे, एक्सटर्नल व्हॅलिडेशन सिकिंग. आपली किंमत, समाधान आणि आनंद इतरांच्या मान्यतेवर आधारित असेल तर तो तात्पुरता असतो. परिणाम: डिसिजन फॅटिग, स्वतःविषयी शंका, आपले निर्णय नेहमी बदलले जातात. उपाय: सेल्फ कम्पॅशन वाढवा. स्वतःशी प्रेमाने वागा. दररोज स्वतःबद्दल एक सकारात्मक वाक्य लिहा. तुमचं व्हाय शोधा. तुम्ही का जगता, काय महत्त्वाचं आहे. नंबर आठ, हो म्हणण्याची अतिसवय, पीपल प्लीजिंग. सतत इतरांना खुश ठेवण्याचा प्रयत्न हा आपल्याला मानसिकदृष्ट्या थकवतो. परिणाम: स्वतःची मतं आणि गरजा बाजूला पडतात. रिसेंटमेंट तयार होतं, आयडेंटिटी गोंधळात येते. उपाय: ॲसर्टिव्ह कम्युनिकेशन सराव, आपली मतं आदराने मांडता येणं. नाही म्हणण्याची कला आत्मसात करा. वेळोवेळी स्वतःलाच विचारा, मी हे खरंच करू शकतो का? नंबर नऊ, भूतकाळावर रेंगाळणं, ड्वेलिंग ऑन the past. आयुष्यातल्या चुका, दुःखद घटना यावर सतत विचार करत राहणं म्हणजे मानसिक कैद. परिणाम: गिल्ट, शरम, दुःख टिकून राहतं. वर्तमानाची मजा घेता येत नाही. डिसिजन मेकिंग कमजोर होते. उपाय: माइंडफुलनेस प्रॅक्टिस. सध्याच्या क्षणात श्वास घेणं. चुकांना शिकायचे म्हणून स्वीकारा, ओझं म्हणून नाही. जर गरज वाटली तर थेरपिस्टशी चर्चा करा. नंबर दहा, भविष्याची सतत चिंता करणे, एक्सेसिव्ह वरिंग अबाउट फ्युचर. काय होईल, कसं घडेल, अशा सतत चिंता मेंदूतील ॲमिगडाला सक्रिय ठेवतात आणि फाईट ऑर फ्लाईट मोड चालू राहतो.
परिणाम: शारीरिक लक्षणं, झोप न येणे, डोकेदुखी, थकवा, निर्णयात गोंधळ, आयुष्याचा आनंद हरवतो. उपाय: वरी जर्नलिंग, चिंता लिहून काढा, आपल्या नियंत्रणात असलेल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. दररोज किमान दहा मिनिटं नो वरी टाइम ठेवा. नंबर अकरा, स्वतःशी कठोर वागणे, सेल्फ क्रिटिसिझम. मी पुरेसा नाही, माझ्यात काहीच विशेष नाही असे वाक्य स्वतःला म्हणणं म्हणजे मानसिक हिंसा. डॉक्टर क्रिस्टिन नेफ यांच्या संशोधनानुसार सेल्फ कम्पॅशन वाढवणाऱ्या लोकांमध्ये अँझायटी आणि डिप्रेशन कमी असतो. उपाय: सेल्फ ॲफर्मेशन्स लिहा आणि रोज वाचा. चुका झाल्यावर ही एक शिकण्याची संधी आहे असं म्हणा. अशावेळी तुमच्या प्रिय मित्राला काय सांगितलं असतं ते स्वतःलाही सांगा. नंबर बारा, सतत व्यस्त राहणं आणि थांबू न शकणं, overworking and fear of rest. काही लोकांसाठी विश्रांती घेणं म्हणजे आळस, पण मानसिक आरोग्यासाठी विश्रांती ही मूलभूत गरज आहे. परिणाम: बर्नआउट आणि इमोशनल नमनेस. जीवनात अर्थाचा अभाव वाटतो, क्रिएटिव्हिटी कमी होते. उपाय: दिवसात पॉज रिच्युअल्स घ्या, संध्याकाळचा चहा, फिरणं, शांत बसणं. मोबाईल फ्री टाइम ठरवा. वर्क लाईफ बाउंड्री स्पष्ट ठेवा. या सर्व सवयी पाहता आनंदाचं आयुष्य ही केवळ बाह्य गोष्टींवर अवलंबून नसलेली, तर आपल्या आतल्या सवयींवर, विचारसरणीवर आणि दैनंदिन वागणुकीवर आधारित असते. मानसिक आरोग्य सुधारायचं असेल तर सर्वप्रथम या सवयींवर काम करणं गरजेचं आहे. Small habits repeated daily shape your emotional reality. या सवयी ओळखा, स्वीकारा आणि हळूहळू सुधारायला सुरुवात करा, कारण तुमचं मानसिक समाधान, ऊर्जा आणि आयुष्याच्या प्रत्येक क्षणाचा अनुभव घेण्याची क्षमता या सर्व गोष्टी तुमच्याच हातात आहेत. तुमच्यासाठी एक आत्मपरीक्षण प्रश्नावली. नंबर एक, मी दिवसातून किती वेळ सोशल मीडियावर असतो? नंबर दोन, मी कोणाशी तुलना करत राहतो का? नंबर तीन, मी स्वतःला किती वेळा दोष देतो? नंबर चार, मी दररोज स्वतःसाठी काय करतो? नंबर पाच, मला विश्रांती घेण्यात अपराधी वाटतं का? या प्रश्नांची प्रामाणिक उत्तरं तुमचं मानसिक आरोग्य आणि आनंद यांमधील अंतर मोजून देतील. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता.
लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.